जागतिक लोकसंख्या दिवस दरवर्षी अकरा जुलै रोजी साजरा केला जातो. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये जगाची लोकसंख्या पाच अब्ज पोहोचली तेव्हा हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. तेव्हापासून हा दिवस जगभरातील लोकांना वाढत्या लोकसंख्येच्या समस्येबद्दल जागरूक करण्यासाठी आणि चांगलं भविष्य निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. आज जगाची लोकसंख्या कुठपर्यंत पोहोचली आहे, लोकसंख्या वाढीमुळे जगासमोर कोणती आव्हानं आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका, आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. सर्वप्रथम आपण हा दिवस साजरा करण्यामागील इतिहास जाणून घेऊया. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी जगातील पाच अब्जावे बालक युगोस्लाव्हिया येथे जन्माला आले. त्यानिमित्तानं संयुक्त राष्ट्र संघटनेनं याची दखल घेऊन एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्याचं ठरविलं. या महत्त्वपूर्ण मैलाचं दगड जागतिक लोकसंख्या दिनाच्या स्थापनेसाठी प्रेरित झाला. दोन हजार चोवीस मध्ये जागतिक लोकसंख्या दिवस विशेष महत्त्वाचा आहे, कारण जगाची लोकसंख्या आठ अब्जांवर पोहोचण्याचा अंदाज आहे. हे लोकसंख्या वाढीमुळे आपल्या ग्रहावर आणि त्याच्या संसाधनांवर होणाऱ्या परिणामावर प्रकाश टाकण्याची गरज आहे. लोकसंख्येमुळे आपल्या नैसर्गिक संसाधनांवर ताण येतो, पर्यावरणाचा ऱ्हास वाढतो आणि सामाजिक आर्थिक असमानता तीव्र होते. अन्न, पाणी आणि ऊर्जेच्या वाढत्या मागणीपासून ते आरोग्य सेवा, शिक्षण आणि गृहनिर्माण यांच्यावरील दबावापर्यंत वाढत्या लोकसंख्येचे परिणाम गहन आणि दूरगामी आहेत. या आव्हानांना तोंड देण्यासाठी शाश्वत विकास, संसाधनांचे समान वितरण आणि मानवी हक्कांचे संरक्षण यासाठी जगभरातील सरकारे, संस्था आणि व्यक्तींनी एकत्रित प्रयत्न करणं आवश्यक आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे सामाजिक समस्या वाढतात, ज्यात लैंगिक असमानता आणि मानवाधिकार उल्लंघनाशी संबंधित घृणास्पद गुन्ह्यांचा समावेश आहे. विशेषतः विकसनशील देशांमध्ये जसजशी लोकसंख्या वाढत आहे तसतशी मानवी तस्करी आणि बालमजुरी यासारख्या समस्या अधिक प्रचलित होतात. अशा स्थितीत देशासमोर काही आव्हानं निर्माण होणार आहेत, ती कोणती असू शकतात ते जाणून घेऊयात. नंबर एक, संसाधनांवर ताण. सातत्याने वाढत असलेल्या लोकसंख्येमुळे निर्माण होणारं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे नैसर्गिक संसाधनांवरील वाढता ताण. या नैसर्गिक संसाधनांमध्ये जमीन, पाणी, जंगल आणि खनिज यांचा समावेश आहे. लोकसंख्या वाढीमुळे या संसाधनांचा प्रमाणापेक्षा जास्त वापर होतो. परिणामी कृषी उत्पादकता आणि पाण्याची कमतरता यांच्यासह पर्यावरणाच्या स्थितीतही घसरण होण्याची शक्यता आहे. नंबर दोन, पायाभूत सुविधांवरील ताण.
वाढत्या लोकसंख्येमुळे रहिवास, परिवहन, आरोग्य आणि शिक्षण सुविधांशी संबंधित पायाभूत सुविधांचा विस्तार करण्याची गरज भासते. मोठ्या लोकसंख्येच्या आवश्यकता पूर्ण करणं हे अवघड बनतं. लोकसंख्येचा एक मोठा भाग बिकट परिस्थितीत जगण्यास भाग पडतं. नंबर तीन, बेरोजगारी. इतक्या मोठ्या लोकसंख्येला कामात सामावून घेण्याचा प्रश्नही निर्माण होतो. यामुळं मोठ्या संख्येनं लोकांना रोजगार मिळण्यात आव्हानात्मक बनतं. आजच्या घडीलाही भारतात बेरोजगारीचा ज्वलंत प्रश्न आहे. सतत वाढणाऱ्या लोकसंख्येमुळं ही समस्या विक्राळ रूप घेऊ शकते. रोजगाराच्या अभावामुळं विषमता आणि दारिद्र्य वाढून सामाजिक शांततेचा भंग होण्याचीही शक्यता आहे. नंबर चार, शिक्षण आणि कौशल्य विकास. मोठ्या लोकसंख्येच्या देशात शिक्षण आणि कौशल्य विकास हा मुद्दा आव्हानात्मक ठरू शकतो. कारण लोकांना सुशिक्षित करणं, कुशल बनवणं यासाठी आवश्यक असलेल्या शैक्षणिक संस्थांची संख्या त्या प्रमाणात असावी लागते. त्याचा थेट परिणाम म्हणजे अनेकांचा चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळू शकत नाही. त्याचप्रकारे त्यांच्याकडे असलेलं कौशल्य हे नोकरी मिळवण्यासाठी पुरेसे ठरत नाही. नंबर पाच, दारिद्र्य आणि विषमता. वाढत्या लोकसंख्येमुळे दारिद्र्य रेषेखालील लोकांची संख्या वाढू शकते. लोकांच्या उत्पन्नामध्येही फरक दिसण्याचा धोका आहे. गरिबी कमी करण्याचा प्रयत्न अशा स्थितीत जास्त करावे लागतील. एकूणच लोकांच्या जीवनशैलीचा स्तर, आरोग्य आणि शिक्षण यांची सांगड घालण्यात विषमता दिसून शकते. नंबर सहा, पर्यावरणाशी संबंधित आव्हानं. वाढत्या लोकसंख्येमुळे त्याचा थेट परिणाम पर्यावरणावर दिसून येईल. जंगलतोड, वायू प्रदूषण आणि जलप्रदूषण या समस्यांमुळे पर्यावरणाचं संरक्षण आव्हानात्मक विषय ठरू शकतो. भारतात लोकसंख्या वाढीचा दर कमी असला तरी धोरणाबाबत नक्कीच प्रश्न उपस्थित होतील. लोकसंख्या वृद्धी दर कमी असूनही भारताची लोकसंख्या वाढणं काही वर्ष सुरू राहील. अशा स्थितीत सरकारला त्याला तोंड देण्यासाठी प्रभावी धोरणं स्वीकारावं लागणार आहेत. नंबर सात, सामाजिक आव्हाने. वाढत्या लोकसंख्येशी संबंधित आणखी एक मुद्दा हा सामाजिक आव्हानांचा आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे नियोजन शून्य शहरीकरण आणि विषमता यांच्यात वाढ होऊ शकते. अशा स्थितीत गुन्हेगारीमध्येही वाढ होऊ शकते. कायदा आणि सुव्यवस्था राखणं कठीण होऊ शकतं. नंबर आठ, वाढती लोकसंख्या, वाढते प्रश्न. लोकांचं आरोग्य कसं आहे? त्यांच्याकडे समान संधी आहेत का? ते सुशिक्षित आहेत का? असं प्रश्न जरूर विचारले जातील. नंबर नऊ, प्रजनन दरात घट.
चर्चेचा आणखी एक विषय प्रजनन दराबाबत आहे. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेच्या आकडेवारीनुसार भारतात सगळ्यात धार्मिक समूह गटांचा प्रजनन दर घटला आहे. नंबर दहा, वयोवृद्ध लोकसंख्येवरूनच्या चिंता. भारतात पंचवीस वर्षापेक्षा कमी वयाच्या लोकांची संख्या सुमारे चाळीस टक्के आहे, तर देशात सुमारे निम्म्या लोकसंख्येचं वय हे पंचवीस ते चौसष्ट दरम्यान आहे. भारतात वृद्धत्वाकडे झुकलेल्या व्यक्तींची संख्या केवळ सात टक्के आहे. भारतात लोकसंख्या वृद्धी दर कमी होत असल्यानं त्याबाबत चिंता वाढल्या आहेत. त्यामुळं पुढील काही वर्षात वयोवृद्ध लोकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. हा दिवस संसाधनांचा ऱ्हास, पर्यावरणीय प्रभाव आणि सामाजिक असमानता यासारख्या अति लोकसंख्येमुळे उद्भवलेल्या आव्हानांना अधोरेखित करतो. हे कुटुंब नियोजन, लिंग समानता आणि माता आरोग्य महत्त्व अधोरेखित करते. जागतिक नेत्यांना आणि समुदायांना या गंभीर समस्यांचं निराकरण करण्यासाठी उद्युक्त करते. हा दिवस साजरा करत असताना वाढत्या लोकसंख्येच्या परिणामांवर विचार करणं आणि भविष्यासाठी शाश्वत उपायांसाठी कार्य करणं आवश्यक आहे. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.